मुसळधार पाऊस. आज सकाळपासून bhiwandीत मुसळधार पाऊस सुरू आहे. त्याचा फटका मुंबई दिल्ली जो समृद्धी महामार्ग बनत आहे त्याच्यामध्ये येणाऱ्या गावांना लागला. जसा saidhara कॉम्प्लेक्स, सुमित लॉजिस्टिक्स या ठिकाणी भरपूर पाणी भरले होते.
अरे बाप रे बाप,
अंतरिक्ष लॉजिट्रॉनमध्ये मी कामाला असल्यामुळे तिथेच आमच्या वेअरहाऊसच्या बाजूला मुंबई दिल्ली महामार्गाचे काम चालू आहे आणि तिथे खूप प्रमाणात अशी पावसाचा फटका बसल्या. मुसळधार पावसामुळे पूर्ण माती कालपर्यंत आलेली आहे आणि कामावर सुट्टी आलो. मला काय अंदाज होता पुढे गेल्यावर कुठला म्हणजे जो संकटाला सामोरं जावं लागेल. मी आपला नेहमीप्रमाणे निघालो आणि तोच रस्ता त्याच मार्गावरनं पुढे येत होतो.
मुसळधार पाऊस चालू आहे. हा मुंबई दिल्ली महामार्ग इथं नवीन बनत आहे आणि मुसळधार पाऊस चालू आहे. मान्सून राईड आज पहिल्यांदा होते माझी. पाऊस आज सात जूनलाच चालू होतो, पण इथे जुलै उजाडावा लागला. त्यात पण जुलैचा पंधरा दिवस गेल्यात जमा आहे आणि हा मुसळधार पाऊस चालू आहे. तोंडाला पार लागत आहे.
एक तर कामावरून सुटलो तेव्हा बाईक देखील सुरू होत नव्हती. बाईक दिवसभर पाण्यात भिजल्यामुळे तिला करंट भेटत नाही आणि बंद झालेली. तो कुरिअरवाला नशीब सोबत होता, त्यांनी गाडी चालू केली. कमीत कमी पंधरा एक मिनिटं गेले गाडी सुरू व्हायला. आणि एरवी मी अगोदर निघतो, मागणं तुषार येतो, परंतु आज मी तुषारसाठी थांबलो कारण पुढे गेलो काय प्रॉब्लेम नको व्हायला पावसाचे दिवस.
फुल स्पीडमध्ये गाडी चालवणार नाही, गाडी स्लो केली तर चालणार नाही, बंद पडायची. बंद पडली कुठे तर सत्यानाश होणार परत गाडी, परत धक्का स्टार्ट करावी लागेल. मागे तुषार आहे माझ्या, म्हणून मला काही टेन्शन नाही. पहिले उद्या संडे गाडीची किक बनवून घेतो, फिरणं वगैरे पार नंतर. तू पण कधी मार्केटला गेलो अशी गाडी बंद पडली तर फार गडबड होऊन जाईल.
अशा प्रकारे या ठिकाणी हा जो मुंबई दिल्ली समृद्धी महामार्ग आहे इथे थांबलेला आहे. तर इथून पुढे जे वेअरहाऊस आहे ते मोठे ते तोडण्याचं काम चालू आहे. ते जेव्हा तोडलं जाईल त्याच्यानंतर हा महामार्ग पुढे चालू होईल. मी उजव्या हाताने घेऊन साईधारा मार्गे निघालो आहे नेहमीप्रमाणे.
तशा पाहता या रस्त्याने आता सरळ पुढे गेल्यावर मी नेहमी डाव्या हाताला वळण घेतो आणि तिथनं शॉर्टकट मारतो. परंतु आज मला माहिती आहे मुसळधार पाऊस पडल्यामुळे तिथे पाणी साचलेलं असेल, म्हणून मी उजव्या हाताला वळण घेऊन saidhara मार्गे जाण्याच्या विचारात आहे. या ठिकाणी काम करण्याचा आणि या रस्त्याने येण्या जाण्याचा उपयोग म्हणजे या रस्त्याचा वापर आपण यापूर्वी कधी केलेला नव्हता आणि इथे पाणी साचलं नाही हे सुद्धा आपल्याला माहिती नाही. परंतु शॉर्टकट म्हणून वापरण्याचा प्रयत्न केला आणि खूप तकलीफ झाली. यापुढे या रस्त्याने यायचं नाही असा विचार करण्यात आलेला आहे. पुढे बघा किती त्रास झाला आहे ते, खूप भयानक असं खूप भरपूर पाणी इथे साचलेलं होतं. saidhara इतक्या भयानक साचलेल्या पाण्यातून पार गाडी अर्धी निम्मी बुडत होती, त्यामुळे पुढे जाण्याची हिंमतच होत नव्हती. परंतु अशी काय कंडिशन झाली की गाडी मागे सुद्धा फिरू शकत नव्हती. आणि इथून जेव्हा पुढे आलो आणि चौक पाहिला, अरे बाप रे बाप, इथून तर पुढे जायची हिंमतच नव्हती होत. म्हणून मी शेवटी डाव्या हाताला वळण घेऊन आपला सुमित लॉजिस्टिकमधनं जाण्याचा विचार केला, परंतु तो देखील अंगाशी आला. पुढे बघा व्हिडिओ, किती भयानक अनुभव. तसे पाहता इकडच्या प्रवासाचा आपला काही संबंध नाही, परंतु यापूर्वी इथे पाणी साचतं की ते आपल्याला माहिती नाही. पण असं का वाटत आहे की बाजूला जे महामार्गाचे काम चालू मुंबई दिल्ली वगैरेचे जे, त्याच्यामुळे कदाचित इथे हे पाणी साचलं आता गुडघाभर वगैरे.
हा दामिंद्राला फार वाढला गेला. अरे इथे पाणी आहे का? अरे पुढे पण पाणी आहे का?
साईधारामध्ये खूप पाणी साचलेलं होतं, भयंकर साचलं होतं, तिथे भीती वाटत होती म्हणून सुमित लॉजिस्टिकमध्ये मी वळण घेतला. परंतु इथे येऊन देखील बाप रे बाप, हालत फार खराब झाले.
अरे बाप रे बाप,
हा अनुभव म्हणजे माझ्या जीवनातील सर्वात भयंकर आणि अविस्मरणीय, म्हणजे बाबा हे हा अनुभव कधीच विसरू शकत नाही असा अनुभव आहे. कारण गाडी पूर्णपणे गुडघाभर भरलेली आहे, त्यातही वाट काढत नाही आलो, कारण पर्यायच नव्हता परत मागे फिरण्याचा, इतकी वाईट अवस्था. विरुद्ध दिशेने येणाऱ्या एखाद्या कंटेनर, ट्रक, टेम्पो वगैरे जेव्हा त्या बाजूने जातो तेव्हा ती लाट एकदम होती, त्यामुळे तो खूप गाडी पूर्ण गाडीचा पूर्ण बॅलन्स बिघडतो, पूर्ण गाडी हलत हलत पडते की काय, असा एकदम भयंकर अनुभव आहे. सुटलो बाबा एकदाचा. आता पुन्हा कधी या रस्त्याने मुसळधार पाऊस पडला असताना येण्याचा धाडस करणार नाही. दिवसभर पावसात भिजल्यामुळे गाडीचा हॉर्नही बिघडलाय, वाजवला एकदा का बंदच होत नाही.
चालू आहे की ना काय माहिती. अरे पुरा पुरा मागचा ओला झाला पुरा घालतून. अरे वडताला पण पाणी असेल, डायरेक्ट गेलो साईबाबाला पण पाणी असेल, जाणार तरी कुठनं.
हा मग saidhara म्हणून.
अशा प्रकारे आपल्या नेहमीच्या रस्त्याला एकदा पोहोचलो बाबा. आपला नेहमीचाच रस्ता म्हणजे मुंबई नाशिक महामार्ग आणि इथून पुढचा प्रवास म्हणजे सुरळीत अशी एक आशा बाळगून निघालो व्यवस्थित.